गृहमंत्री अमित शाह राष्ट्रपतींच्या भेटीला गेलेले आहेत. या हल्ल्यानंतर आता भारतात वेगवेगळ्या घडामोडींना वेग आलेला आहे. सरकार ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि शहांसोबत परराष्ट्र मंत्री एस. जयशंकर सुद्धा उपस्थित आहेत आणि महत्त्वाच्या विषयावर विशेषतः या दहशतवादी हल्ल्यानंतर पहलगामच्या भारतात चर्चेला आता वेग आलेला आहे आणि विविध घडामोडींना वेग आलेला आहे. केंद्र सरकार हे आता ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि सगळी महत्त्वाची कडक पावलं आता उचलली जात आहेत. वेगवेगळ्या हालचाली होत आहेत. या घटनेची भारतानं तीव्र शब्दात निंदा केलेली आहे. तसंच देशभरात नाही तर राज्यभरात सुद्धा आणि किंबहुना संपूर्ण जगात सुद्धा भारतावर झालेल्या या दहशतवादी हल्ल्यासंदर्भात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. आपण पाहतोय राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना आता वेग आलेला आहे. गृहमंत्री अमित शाह हे राष्ट्रपतींच्या भेटीला गेलेले आहेत. अमित शाह हे द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीला गेलेले आहेत. परराष्ट्र मंत्रालयानं सुद्धा आता ॲक्शन मोडमध्ये येत विविध हालचालींना सुरुवात केलेली आहे आणि पाकिस्तान विरोधात आता काय कारवाई करायची, काय पावलं उचलायची या संदर्भात विचारविनिमय केला जातोय. या संदर्भात गंभीर चर्चा केली जाते. तसंच गृहमंत्री अमित शाह सुद्धा आता राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीला जाऊन पोहोचलेले आहेत. महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली जाणार आहे राष्ट्रपतींसोबत. तसंच परराष्ट्र मंत्रालय सुद्धा ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि पाकिस्तान विरुद्ध कारवाईसाठी वेगवान घडामोडी घडतायत. परराष्ट्र मंत्रालयानं खरं तर विविध देशांच्या राजदूतांची महत्त्वाची बैठक बोलावलेली आहे आणि विविध देशांचे राजदूत आता या बैठकीसाठी पोहोचतायत. राजधानी दिल्लीत हा आता घडामोडींना वेग आलेला आहे. दिल्लीत वेगानं राजकीय घडामोडी घडतायत. केंद्र सरकार आता ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे आणि पहलगामच्या, जम्मू काश्मीरच्या पहलगामच्या या दहशतवादी हल्ल्यानंतर आता गृह मंत्रालय जागं झालंय. तसंच संरक्षण मंत्रालय आणि विशेष करून परराष्ट्र मंत्रालय सुद्धा आता ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे. राजधानी दिल्लीमध्ये घडामोडींना वेग आलेला आहे. पंकज दळवी आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. पंकज, काय सांगाल, खरं तर आता खरं म्हणायला गेलं तर या दहशतवादी हल्ल्यानंतर भारत इतक्या दिवसापासून जो शांत होता, आता भारतात विविध हालचालींना वेग आलेला आहे.
याला आपण ॲक्शनवरती रिॲक्शन असं म्हणू शकतो, कारण इतके दिवस भारत शांत होता, तणावपूर्ण शांतता जरी होती तरी सुद्धा पाकिस्तानकडनं ॲक्शन केली गेली आणि आता त्याच्यावरती भारताची रिॲक्शन येते आणि आता भारत आक्रमक मोडवरती आलेला आपल्याला पाहायला मिळतंय. राजकीय घडामोडी ज्या आहेत त्या मोठ्या प्रमाणात वाढताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. बैठकांचं सत्र जे आहे ते सुरू झालेलं आहे. राजदूतांना या सगळ्या प्रकाराची देशातल्या माहिती दिली जाते. त्याच्यासोबतच अत्यंत महत्त्वाची गोष्ट म्हणजे परराष्ट्र मंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देशाचे गृहमंत्री अमित शहा हे दिल्लीला देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. अर्थात अमित शहा आणि परराष्ट्रमंत्री त्यांना या झालेल्या प्रकाराबाबत जी आहे ती ब्रीफिंग देत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात भारताकडनं आणखीन कडक पावलं उचलली जातील का अशी शक्यता निर्माण झाली आहे. कारण भारतातील दूतावास असेल, भारतातील काही शासन असेल, प्रशासन असेल, याच्या हालचालीला प्रचंड वेग आलेला आहे. बैठकांचं सत्र सुरू झालेलं आहे, हाय पॉवर बैठका वाढलेल्या आहेत. त्यामुळे महत्त्वाचा काहीतरी निर्णय येऊ शकतो आणि किंवा महत्त्वाची पावलं उचलली जातील अशी शक्यता जी आहे ती ठळकपणे निर्माण झालेली असं म्हणावं लागेल. कारण भारतानं काल पाकिस्तानवरती निर्बंध लावले. भारतामध्ये असणाऱ्या पाकिस्तानी लोकांना 48 तासात भारत सोडण्याचे आदेश दिले.
नक्कीच, धन्यवाद पंकज. खरं तर राजधानीमध्ये विविध घडामोडींना वेग आलेला आहे आणि सरकार खऱ्या अर्थाने आता ॲक्शन मोडमध्ये आलेलं आहे.